नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं मसाला चिकन बनवणार आहोत. एक सिक्रेट मसाला तयार करून अगदी घरगुती साहित्यामध्ये कमी वेळामध्ये हे चिकन बनवून तयार होतं. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही इतकं चमचमीत आणि झणझणीत हे चिकन बनवून तयार होतं. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकन मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. 8 ते 10 काजू, 8 ते 10 बदाम आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. खडे मसाले बघूया. जावेत्री, 8 ते 10 काळे मिरे, 8 ते 10 लवंग, 1 इंच दालचिनी, 1 तमालपत्र, 1 मसाला वेलची आणि 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 चमचे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, इथं मी 1 इंच अद्रक आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सर्वात आधी चिकन मॅरिनेट करूया. त्यासाठी इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये चिकन आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. त्यामध्ये 3 चमचे मी घरगुती दही घेतलेलं आहे. दही घेताना फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट नको. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा घरगुती गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. जर घरगुती गरम मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही चिकन मसाला घेऊ शकता किंवा गरम मसाला यामध्ये घालू शकता. त्यानंतर स्वच्छ केलेलं चिकन यामध्ये घालायचं आहे आणि हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट केल्यामुळे चिकन टेस्टी बनतं आणि मस्त ज्यूसी बनतं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून याला आपण फ्रीजमध्ये 1 तास मुरवत ठेवणार आहोत. फ्रीजच्या बाहेरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. चिकन मुरतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. सर्वात आधी आपण सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी खडे मसाले आणि काजू आणि बदाम न तेल घालता आपल्याला 2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मसाला इलायची जी आहे ती आपल्याला फोडून घालायची आहे आणि जी साल असते ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. याने सुद्धा टेस्ट छान येते. काजू आणि बदाम घातल्यामुळे चिकन मसाला क्रीमी तयार होतो. 2 मिनिट आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया आणि थंड झाल्यावर याची आपल्याला न पाणी घालता आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. हा आपला आजचा सिक्रेट मसाला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये कांदा घालायचा आहे, थोडंसं तेल घालायचं आहे आणि मस्त कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जातो. 2 मिनिटानंतर यामध्ये आपण आता कोथिंबीरीच्या काड्या आणि टोमॅटो घालणार आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. जितकं व्यवस्थित आपण मसाले आणि कांदा टोमॅटो भाजणार तेवढाच कमी वेळ आपल्याला मसाला परतण्यासाठी लागतो. त्यानंतर किसलेलं खोबरं घालायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मी तमालपत्र घालणार आहे आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. मस्त तेल सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. त्यानंतर आपण इथं सिक्रेट मसाला तयार केलेला आहे, साईडला ठेवून देऊया. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आणि मस्त जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. इथं मसाला कोरडा झालेला आहे. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे मसाला हा कढईला चिकटत नाही आणि मसालासुद्धा व्यवस्थित परतला जातो. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपण तयार केलेला मसाला घालायचा आहे. थोडासा मसाला साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर मसाला पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं 8 ते 10 मिनिट लागलेले आहेत. मीडियम फ्लेमला मी मसाला व्यवस्थित परतून घेतला, तुम्ही बघू शकता. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चिकनसुद्धा आपलं व्यवस्थित मुरून तयार झालेलं आहे. मी अर्धा तासच चिकन मुरवत ठेवलं होतं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 ताससुद्धा हे चिकन मुरवत ठेवू शकता. आता हे साईडला ठेवून देऊया. इथं मसालासुद्धा आपला तयार झालेला आहे. इथे मला मीडियम फ्लेमवर मसाला परतण्यासाठी 8 ते 10 मिनिट लागलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि मसाला साईडला ठेवून देऊया. त्यानंतर एक हंडी घेतलेली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये चिकन घालायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिट चिकन आपल्याला तुपाबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजेच तुपाचं जे कोटिंग असतं ते मस्त चिकनला येतं. चिकन खूप टेस्टी बनून तयार होतं. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 10 मिनिट आपण चिकन शिजवून घेऊया न पाणी घालता. लक्षात असू द्या, चिकन आपल्याला नेहमी मीडियम फ्लेमवरच शिजवायचं आहे, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते. त्यानंतर 10 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. इथे तूप घालणं टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला यामध्ये तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत आपण 15 मिनिट चिकन शिजवून घेतलेलं आहे. 15 मिनिटानंतर आपल्याला तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चिकन शिजू द्यायचं आहे.
मध्ये मध्ये चेक करायचं आहे. चिकन तळाशी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे 5 ते 6 मिनिट झाले की चिकन व्यवस्थित चेक करून घ्यायचं, मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं. हीच प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये चिकन व्यवस्थित शिजून तयार होतं. या पद्धतीने जर तुम्ही चिकन डायरेक्ट शिजवलं तर 35 ते 40 मिनिट लागतात. जेव्हा तुम्ही या पद्धतीने चिकन मसाला तयार कराल तेव्हा शेजारीसुद्धा विचारतील की आज काय स्पेशल. इतकं जबरदस्त चवीचं हे चिकन बनवून तयार होतं. इथं मला 35 मिनिट झालेले आहेत. चिकन एकदा चेक करूया. तुम्ही बघू शकता चिकन एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी आधी मी गरम करून घेतलं, त्यानंतरच आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिट मी व्यवस्थित शिजून घेणार आहे. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट हे चिकन शिजू द्यायचं आहे, म्हणजेच त्याला मस्त तरी येते. ही स्टेप तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर मिक्स करायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. आधी हातावर चोळायची आहे आणि नंतर ती आपल्याला चिकन मसाल्यामध्ये घालायची आहे. इथे आपण पाण्याचा कमीत कमी वापर करून चिकन मसाला तयार केलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर घालायचं आहे आणि मस्त गरमागरम चमचमीत आणि झणझणीत चिकन मसाला सर्व करायचा आहे. हा चिकन मसाला तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. एकदा तुम्ही या पद्धतीने चिकन मसाला नक्की ट्राय करा. घरगुती साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये चिकन मसाला बनवून तयार होतो. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.